वाह, काही मऊ आणि लुसलुशीत असे फुलके तयार झालेले आहेत बघा. हाताने आपण त्याला दाबून जरी बघितलं तर पुन्हा आहे त्याच अवस्थेत येतात. एकदम छान असे गरमागरम मऊ लुसलुशीत आपले फुलके तयार झालेले आहेत. फुलके तयार झाल्यानंतर आपण याला ॲल्युमिनियम फॉइलमध्ये त्यांना ठेवून असं रॅप करून देखील ठेवू शकतो, म्हणजे आपले हे फुलके गरमागरम राहतील. जर तुम्हाला ॲल्युमिनियम फॉइलमध्ये जर ठेवायचे नसतील तर तुम्ही एका छान सुती कापडामध्ये देखील आपले हे फुलके गुंडाळून ठेवू शकता. छान असे मस्तपैकी लुसलुशीत फुलके. चला तर कसे करायचे आपण बघूया. मी सुनीता पराते, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचे स्वागत करत आहे. चला तर मग इथे मी अंदाजे पीठ घेतलेलं आहे, जसे 2 वाट्या मी किंवा 2 कप असं हे पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मी सवयीनुसार पोळ्यांना छान कलर येतो म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी हळद देखील घातलेली आहे. आपल्याला हे एकदमच पाणी टाकून करायचं नाहीये, अगदी थोडं थोडं बॅचेसमध्ये आपल्याला हे गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी बॅचलर्स लोकांना देखील जमतील अशा पद्धतीने आपण ह्या फुलके करत आहोत. नवीन मुलींना देखील आपल्याला छान असं पटकन त्यांना जमतील अशा प्रकारे आपण हे करत आहोत. असे छोट्या छोट्या बॅचेसमध्ये आपल्याला असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. मग कुठला तरी एक भाग आपल्याला असा हा कोरडाच ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं पीठ जरी पातळ झालं तर त्यामध्ये एकजीव होऊ शकतं, ते व्यवस्थित होऊ शकतं. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ असं छान भिजवून घ्यायचं आहे, कणिक अशी मळून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला हे छोटे छोटे बॅचेस सगळे एकत्र करून घ्यायचे आहे. असे सगळे छोटे छोटे बॅचेस आपल्याला एकत्र करून एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, छान असा गोळा हा तयार व्हायला पाहिजे. बघा इथे आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. आणि हे सगळं काम आपल्याला एकाच हाताने करायचं, दुसरा हात सुद्धा भिजवण्याची आपल्याला गरज पडणार नाही. ते का पाण्याची गरज जर लागली तर आपण मध्ये मध्ये थोडंसं पाणी वापरून देखील आपल्याला छान असा एकदम घट्ट गोळा नाही करायचा आहे, एकदम असा छान मऊ लुसलुशीत असा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कणिक आपल्या हातांना चिटकणार नाही. बघा छान असं तेल लावून आपल्याला हा गोळा व्यवस्थित बघा व्यवस्थित असा एकत्र करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा रेस्टिंगसाठी आपण 10 मिनिटं ठेवू शकतो. तुम्ही लगेच जरी घेतलं करायला तरी हरकत नाही, पण तोपर्यंत आपण दुसरे कामं देखील करू शकतो. बघा किती छान आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता लगेचच आपण याचे अगदी पार्ट्समध्ये तुम्हाला हव्या त्या आकाराच्या पोळ्या करण्यासाठी हव्या त्या आकाराचे तुम्ही हे गोळ्या तयार करून घ्यायचे आहे. इथे मी मला पाहिजे असं त्या आकाराचे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंसं पीठ भुरकवून देखील हा गोळा व्यवस्थित करून घेऊ शकता. बघा, एकदम आपल्या हाताला देखील चिटकत नाहीये. आता छोट्या छोट्या पार्ट्समध्ये आपल्याला हे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहे. बघा, म्हणजेच लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मी ह्या लाट्या तयार करून घेत आहे. म्हणजे मग आपल्याला घाई होणार नाही व व्यवस्थित एकसारखे सगळ्या पोळ्या लाटल्या जातील. आता मी इथे एक लाटी घेतलेली आहे व मी ही छान अशी लाटून घेत आहे. बघा, आपल्याला एक एकच करून घ्यायची आहे. एक पोळी लाटली की लगेच तव्यावर टाकायची आहे. इथे मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, एक मी पोळी लाटून दाखवलेली आहे. अशा प्रकारे मी दुसरी देखील पोळी तुम्हाला लाटून दाखवत आहे. एकदम सरसरीत अशी पोळी आपली लाटली जाते. बघा, कुठेच चिटकत नाही, काही नाही, काही नाही. एकदम सहजपणे बॅचलर्स लोक देखील करू शकतील. बघा, आता ह्या लाटलेल्या पोळ्या मी तव्यावर टाकत आहे. बघा, आता आपण तव्यावर टाकल्यानंतर आपण दुसरी पोळी लाटून घेईपर्यंत आपली एक बाजू ही झालेली आहे. आपण ती पोळी अशी पलटवून घ्यायची आहे. बघा, आता आपल्याला ही पोळी उलटी करून डायरेक्ट गॅसवर टाकायची आहे. बघा, फुलके असे हे गॅसवरच भाजले जातात, तुम्ही बघू शकता. आता आपण तव्यावर ही लाटलेली पोळी दुसरी टाकायची आहे. ती पण तशाच प्रकारे आपल्याला हे करायचे आहे व गॅसवर ही भाजून घ्यायची आहे. बघा, किती छान आणि मऊ दिसत आहे, एकदम छान आणि फुगलेल्या पण आहेत त्या. बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला हाताला चटका वगैरे बसेल किंवा काही, तर तुम्ही पोळी भाजण्याचं जे आहे त्याने देखील तुम्ही हे तव्यावरच शेकू शकता किंवा तुम्ही कपड्याने देखील आपली पोळी शेकू शकता. बघा, मी लाकडाच्या याच्याने ही पोळी शेकत आहे. दुसरी पोळी देखील मी तुम्हाला अशी शेकून दाखवते आहे. बघा, कापडाने पण तुम्ही शेकल्या तरी आपल्या अशाच ह्या पोळ्या छान फुगतात.
बघा, अशा प्रकारे आपल्या ह्या पोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. बघा किती छान आणि मऊ लुसलुशीत आहे. आपण ह्या ॲल्युमिनियम फॉईल पेपरमध्ये ह्या छान रॅप करून ठेवायच्या, म्हणजे त्या गरमागरम राहतील. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एका सुती कापडामध्ये देखील ह्या रॅप करून ठेवू शकता. बघा, आपल्या ह्या पोळ्या आता तयार झालेल्या आहेत. गरमागरम सर्व करायला आपण तयार आहेत.